AWAZ कसमादेचा. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभमेळा होणार आहे. हा कुंभमेळा हरित कुंभ होण्यासाठी जिल्हाभरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनातर्फे हरित कुंभ संकल्पनेअंतर्गत वृक्षारोपण उपक्रम बुधवारी दिनांक सोळा रोजी राबवण्यात आला. या उपक्रमात विविध शासकीय विभागांनी सहभाग घेत जिल्हाभरात तब्बल एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे तेवीस वृक्षांचं रोपण केल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाली आहे. यंदाचा कुंभ हरित कुंभ म्हणून साजरा करण्याचा संकल्प घेत माझा कुंभ माझी जबाबदारी आणि माझा वृक्ष माझी जबाबदारी या घोषणांवर आधारित वृक्षारोपण उपक्रम जिल्हाभरात एकाच दिवशी राबवण्यात आला. यावेळी शासनाच्या पंचेचाळीस विभागांनी सहभाग नोंदवला. त्यांना एकूण एक लाख ऐंशी हजार सहाशे पाच वृक्षांचं रोपण करण्याचं उद्दिष्ट दिलं होतं. यात भारतीय प्रजातीच्या रोपांची लागवड करण्यात आली होती. याच उपक्रमाअंतर्गत baglan तहसील कार्यालयाच्या त- परिसरात तहसीलदार कैलास चावडे व सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी विश्वासू कॉलनी येथून मोकळ्या भूखंडात वृक्ष लागवड केली. शासनाच्या उपक्रमात माझा कुंभ माझी जबाबदारी आणि माझा वृक्ष माझी जबाबदारी हे घोषवाक्य असल्याचा विसर सटाणा नगर परिषद व baglan तहसीलच्या अधिकाऱ्यांना पडला आहे. शासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन म्हणून केलेला वृक्ष अवघ्या पाचच दिवसात नाहीसे झाल्यात. मग हे वृक्षारोपण फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी व फोटो सेशन करण्यासाठी आयोजित केले होते का? हीच का तुमची जबाबदारी, असा प्रश्न उपस्थित होतोय. अशाच पद्धतीनं जिल्ह्यातील अनेक तालुक्यात वृक्षारोपण झाल्याची माहिती कळतीये. शासनानं केलेल्या आव्हानाचे त्यांच्याच अधिकाऱ्यांनी थट्टा केल्याचा प्रकार आहे.